ओके.
सर्जेराव किशनराव गिराम, राहणार बाबळगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
समोर बघा.
आकाश सोनाप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे बोरचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायाळ असल्यामुळे पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या साह्याने आणि नजरेवर या दादांना येथे बोरचा पॉईंट देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
काय करू याला, थोडी जागा असेल तिथे. हे कुठे हे देऊ लावून.
लाव लाव लाव. दमाने लावा, परत गुंडाळायला तुम्ही.
अलीकडून माती लावा.
ठीक आहे.
हा अशोक, हॅलो. हा, पॉईंट काढून भाऊवाला भाऊवाला पॉईंट काढावं. हम्म. मुंज्यामध्ये. हम्म हम्म.